जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट yard येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये सत्तर गाडी जवळपास कांदा आवक आली. बाजारभाव गोळे कांदे चारशे दहा ते चारशे तीस रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. चारशे तीस रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. मोक्कल साईज कांदे तीनशे नव्वद ते चारशे दहा रुपये असा बाजारभाव होता. मीडियम साईज कांदे तीनशे सत्तर ते तीनशे नव्वद रुपये. गोलटा गोलटी कांदे तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये. चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे चाळीस रुपये. कमी पत्ती चॉकलेटी डागी कांदे तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव आज पुणे A P M C गुलटेकडी मार्केट yard येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.